नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. दिनांक 7/4/2025 रोजी पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपरी सार्वे तालुका पाचोरा येथील राहणार अंतरराव रूपचंद पाटील यांच्या राहत्या घराच्या बाजूला त्यांच्या जुन्या पत्र्याच्या घरातून त्या घरामध्ये जुन्या पत्र्याच्या पेटीतून अंदाजे 5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, कडे व 1 तोळे वजनाचे सोन्याचे नेकलेस तसेच 2 चांदीचे पैंजण असे एकूण किंमत 4,82,000 रुपये अज्ञात चोरांनी चोरी केल्याबद्दल पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे तपास माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रकाश काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र नरवाडे, अमोल पाटील, नामदेव इंगळे, इम्रान पठाण यांचे पथक तयार करून सदराचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. तसेच सदर गुन्ह्यात राजेंद्र पाटील वय 42 राहणार पिंपरी सार्वे तालुका पाचोरा या सादर गुन्ह्यात संशयित म्हणून ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांनी सदर गुन्ह्यातील गेलेला माल गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून ही पूर्ण झालेली चोरी 4,82,000 रुपये असे मुद्देमाल मिळवून असल्याने त्याच रात्री त्यांना अटक करून आज रोजी कोर्टात हजर करून पुढील कारवाई करण्यात येत आहे.
म्हटलं थोडा म्हणे मग म्हटलं थोडं म्हणे.